नमस्कार, shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण एक स्वीट डिश बनवणार आहे, गुलाबजाम, पण खव्याचे नाहीत, रव्याचे नाहीत, तर बिस्किटांच्या चुऱ्याचे. अगदी कमी वेळामध्ये तयार होणारे हे गुलाबजाम मऊ लुसलुशीत पाक आतपर्यंत जाणारे आपण बनवणार आहे. सणासुदीमध्ये किंवा लहान मुलांच्यासाठी जर गोड बनवायचे झाले तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. तुम्ही बघू शकता गुलाबजामच्या आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि मऊ मऊ लुसलुशीत असे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर आपण रेसिपी चालू करू. हे गुलाबजाम आपण पार्लेजीपासून बनवणार आहे. आपण बिस्किटे काढून घेऊ. यातील दोन पुडे आपण घेतलेले आहेत. ही बिस्किटे आपण मिक्सरला लावून घेणार आहे. पार्लेजीची वीस ते पंचवीस बिस्किटे आपण घेतलेली आहेत. ही बिस्किटे आपण मिक्सरला लावून घेऊ. त्यानंतर बारीक चाळणीने ही मिक्सरमधली पूड आपण चाळून घेणार आहे. एक ते दोन वेळा आपल्याला हा बिस्किटांचा चुरा चाळून घ्यायचा आहे. आता या चाळलेल्या चुऱ्यामध्ये चिमटभर मीठ घालायचे आहे. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला दूध पावडर लागणार आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा मैदा यामध्ये आपण घालायचा आहे. मैद्याच्या ऐवजी आपण एक चमचा गव्हाचे पीठसुद्धा घालू शकतो. अर्धा चमचा वेलची पूड यामध्ये आपण घालायची आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये मी तीन चिमट बेकिंग पावडर घालणार आहे. मी दाखवत आहे, तीनच चिमट आपल्याला पावडर लागणार आहे. बिस्किट बनवण्यासाठी सुद्धा यामध्ये बेकिंग पावडर घातलेली असते, त्यामुळे इथे तीन चिमटच आपल्याला घालायचे आहे. हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घेऊ. सर्व जिन्नस हातानेच आपण मिक्स करून घेऊ. दूध पावडर, मैदा, बिस्किटाचा चुरा, मीठ आणि बेकिंग पावडर सगळीकडे नीट लागली पाहिजे असे आपण मिक्स करायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी दूध घालायचे आहे. वन फोर्थ कप म्हणजेच पाव वाटी आपल्याला दूध लागणार आहे. लागेल तसे दूध आपण यामध्ये घालू.
पूर्ण पाववाटी दूध आपण यामध्ये घातलेले आहे. अजूनही मिश्रण कोरडेच आहे, ते चांगले मिक्स करून घेऊ. दोन ते तीन चमचे दूध मी घेतलेले आहे. आपल्याला सैलसर असा याचा गोळा बनवायचा आहे. लागेल तसे दूध आपण यामध्ये घालत आहे. पूर्ण पाववाटी दूध संपल्यानंतर तीन चमचे दूध आपण यामध्ये घातलेले आहे. तुम्ही बघू शकता आता दूध घालण्याची गरज नाही, गोळा हा तयार होत आहे. याचा आपण सैलसर असा गोळा मळूयात. एक ते दोन चमचे तूप घालून हा गोळा आपल्याला मळायचा आहे. तूप घातल्याने पीठ हाताला चिकटणार नाही आणि एक प्रकारची चकाकी अशी या पिठाला येईल. मी दाखवत आहे अशा प्रकारे हा गोळा हातानेच आपण छान मळून घ्यायचा आहे. गोळा तयार झालेला आहे. पाच मिनिटं हा गोळा आपण असाच ठेवून देणार आहे. आता आपण पाक बनवणार आहे. एक वाटी साखर आपण घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचे आहे. यामध्येच मी वेलची पूडसुद्धा घालणार आहे. अख्खी वेलची फोडून घातली तरीही चालेल किंवा वेलची पूड आपण यामध्ये घालायची आहे. गॅस मोठा ठेवून आपल्याला या साखरेचा पाक बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता पाक आता तयार झालेला आहे. पूर्ण साखर विरघळलेली आहे. अजूनही दोन मिनटं आपण मोठ्या गॅसवरती हा पाक करणार आहे. साखरेचे पाणी चिकट होईपर्यंत आपल्याला हा पाक करायचा आहे. आपला पाक आता तयार झालेला आहे, तो आपण बाजूला ठेवून देऊ. पाच मिनटं झालेली आहेत, आपले पीठसुद्धा तयार आहे. आता याचे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवायचे आहेत. हलक्या हाताने हे पीठ आपण मळून घ्यायचे आहे. गोळा चिरला नाही तर याचा अर्थ समजायचा आहे की पीठ आपले बरोबर तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता गोळा अजिबात चिरलेला नाही, याचा अर्थ आपण बनवलेले पीठ बरोबर आहे.
या प्रकारे सर्व गोळे आपण या पिठापासून बनवून घेऊ. जेव्हा आपण खव्याचे गुलाबजाम बनवतो तेव्हा बऱ्याचदा ते फसतात किंवा त्याला वेळही खूप लागतो. पण आज आपण बनवलेले बिस्किटांचे गुलाबजाम तुम्ही जर बनवलेत तर घरात कुणालाही कळणार नाहीत की ते गुलाबजाम कशाचे बनवले आहेत. अगदी पटकन होणारी आणि सोपी ही रेसिपी आज आपण बघत आहोत. आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत. मंद आचेवरती हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खमंग असे गोळे आपल्याला तळायचे आहेत. मी सगळे गोळे एकदमच टाकणार आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला हे गोळे खमंग असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा हा रंग या गोळ्यांना आलेला आहे. अगदी छान रंगामध्ये आपण हे गोळे तळून घेतलेले आहेत. या पद्धतीने सर्व गोळे आपण तळून घेऊ. थोडासा लालसर रंग आला तर गुलाबजाम खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. पिठाचा रंगसुद्धा चॉकलेटी आहे, त्यामुळे गोळे तळले गेलेले आहेत असे तुम्हाला वाटेल, पण त्यासाठी थोडा वेळ लागतो. मंद आचेवरती आपण पाच मिनटं हे गोळे तळलेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा हा रंग या गुलाबजामच्या गोळ्यांना आलेला आहे. हे आपण काढून घेऊ. गोळे गरम आहेत, गरम असतानाच ते आपण या कोमट झालेल्या पाकामध्ये घालणार आहे. या ठिकाणी पाक हा गरमच हवा, गार पाकामध्ये हे गोळे घालायचे नाहीत. जर पाक गार झाला असेल तर तो थोडासा गरम करून घ्यावा. यामध्ये आता आपण तळलेले गोळे घातलेले आहेत. जसे जसे ते तळले जातील तसे तसे यामध्ये घालायचे आहेत. आता हे गोळे आपण पाकातच पंधरा मिनिटे ठेवून देणार आहे. पंधरा मिनिटातच हे गोळे फुगून टम्म झालेले आहेत. आपले गुलाबजाम तयार आहेत. इन्स्टंट असे हे गुलाबजाम आपण बनवलेले आहेत. मी तुम्हाला एक गुलाबजाम फोडून दाखवते. अगदी सॉफ्ट असे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. चवसुद्धा खूप छान आहे. खाल्ल्यानंतर कळतही नाही की ते बिस्किटांचे बनवलेले आहेत. अगदी थोड्याशा साहित्यामध्ये हे गुलाबजाम आपण बनवलेले आहेत.
श्रावण महिन्यामध्ये बरेच सण असतात ज्यामध्ये आपल्याला गोड बनवावे लागते. अशा वेळी तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी ही गुलाबजामची रेसिपी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होते आणि सर्वांना आवडते सुद्धा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.